प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गास शेतकऱ्यांसोबत विरोध करून जमिनी जाऊ देणार नाही. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी दिला शेतकऱ्यांना विश्वास. कागल तालुक्यातील बामणी इथं झाली बाधित शेतकऱ्यांसमवेत बैठक. प्रस्तावित गोवा ते नागपूर या शक्तिपीठ महामार्गासाठी कागलसह जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात जमिनी जात आहेत. त्यामुळे येत्या 18 तारखेच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरील या विरोधातील मोर्चात शेतकऱ्यांसोबत राहून जमिनी जाऊ देणार नाही, असं प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केलं. कागल तालुक्यातील बामणी इथं प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गासाठीच्या बाधित शेतकऱ्यांसमवेतच्या बैठकीत ते बोलत होते. कागल तालुक्यात सर्वाधिक मोठ्या प्रमाणात 50 एकर जमीन या महामार्ग आणि त्यासाठीच्या अनुषंगिक सुविधांसाठी अधिग्रहित करण्यात येणाऱ्या जागेची त्यांनी शेतकऱ्यांसोबत प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी घाटगे पुढे म्हणाले, या महामार्ग विरोधात कागल तालुक्यातील शेतकऱ्यांनी सर्वप्रथम आवाज उठवलाय. जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातील शेतकरी या महामार्गामुळे बाधित होणार आहेत. त्यामुळे त्या विरोधातील आंदोलन केवळ कागलकरांनी न करता या सर्व विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनाही सामावून घ्यावं. त्यामुळं शासन पातळीवर याची गांभीर्यानं दखल घेतली जाईल. लवकरच मुंबईत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना या महामार्गाविरोधात शेतकऱ्यांनी दिलेलं निवेदन देऊ. त्यांना शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे महामार्ग रद्द करण्याबाबतची वस्तुस्थिती पटवून देऊ. सीटूचे जिल्हा सचिव शिवाजी मगदूम म्हणाले, राज्यात आता भाजप सत्तेत आहे, तर केंद्रातही भाजपचं सरकार सत्तेत येत आहे. त्यामुळं या महामार्गात जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी समरजितसिंह घाटगे यांनी हा महामार्ग रद्द करण्यासाठी पुढाकार घ्यावा. यावेळी राज्य बँकेचे chairman MP Patil, Bhagwanrao Kate, Dadaso Patil, Ramchandra Vairat, Santosh Pawar, PR Patil यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत युवराज कोईगडे यांनी केलं. आभार सुधीर पाटोळे यांनी मानले.